मित्र हो, तुमचा या ठिकाणी स्वागत आहे माझ्या पार्ट 2 मध्ये. पार्ट 2 म्हणजे काय? पार्ट 1 मध्ये आपण आहे ना, म्हणजे आपली जी जुली कुत्री होती का, तेव्हा या टायगरची माय कुठे येतो टायगर? त्या बा, त्या टायगरची माय. या टायगरनं काय केलं मित्र हो, त्याच्या माईसाठी ना गुफा तयार केलता, म्हणजे तिला एक घर तयार केलं. हा बंधू, तिनं एक घर तयार केलं मित्र हो तिच्या डिलिव्हरीसाठी. हा, त्या टायमाला ती गर्भवती होती. आणि कुठं होती तुम्हाला दाखवतो मित्र हो. या बा, हे जे झाडं दिसते का तुम्हाला, तिथं आहे ना एक त्यानं मोठा भारी ना गुफा तयार केला, एक खतरनाक बीळ. बाबा, याच्यामध्ये हे झोपलेली पा, दिसते तुम्हाला आतमध्ये आहे का? हो साहेब.
पाणी पितो.
आणि मित्र हो, ती एक ठेणी आता तिची डिलिव्हरी झालेली आहे आणि तिने इतके छान छान छोटे छोटे पिल्ले दिलेले आहे. आता पार्ट 1 मध्ये ती गर्भवती होती, बरोबर आहे. आता पार्ट 2 मध्ये तिची डिलिव्हरी झालेली आहे आणि तिने इतके सुंदर सुंदर लेकरं दिलेले आहे. मी तुम्हाला दाखवून दे. जय भीम, जय भीम. <laughs> तर मित्र हो, आता ते जेवण गिवण केलेलं आहे फसकाला आणि आतमध्ये आराम चालला पाहतो. तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला जरा जवळून दाखवतो. दिसतं का तुम्हाला? हे बा, झोपलेले आहे बा ते आतमध्ये. आता माझी आणि तिची एवढी ओळख नाहीये, परंतु काय आहे, उगा कदाचित धावली गिवली कसं आता नेमकी ना छोटे छोटे पिल्ले आहे आणि माझ्यावर आक्रमण बी करू शकते ती. पण मी म्हणलं तुम्हाला एक पार्ट 1 मध्ये जसं दाखवलं होतं की इथं खोदकाम चालू आहे, बीळगीळ खणणं चालू आहे. आपला टायगर हा बदमाश यानं खणलेलं पा मित्र होती बीळ बसला काय. आणि ती आतमध्ये पांढरे जी झोपलेली ना बिळामध्ये, ए, जाऊ द्या जाऊ द्या, ती याची आई. कोणाची? ह्या टायगरची. आणि आता त्याला छोटे छोटे भाऊ बहीण झालेले आणि आतमध्ये ते विश्रांती करत आहे. अरे बाबा, अरे ते होते दिसू राहिले पा मित्र, वळवळ करत होते पा. आता तुम्हाला दाखवतो पा. दिसन पा तुम्हाला, दिसते का? आहे का कसे छोटे छोटे पाहिले? पार्ट 2 मध्ये डिलिव्हरी झालेली टायगरच्या मायची. आणि ते बारीक बारीक पिल्ले तुम्हाला कदाचित दिसत असेल कशा आतमध्ये आहे ना, कळलं का? आता काही दिवसाने मित्र हे पिल्ले बाहेर येतील, आपल्या संग खेळतील कुदतील आणि टायगर सारखे होतील. आता सध्या त्याची विश्रांती चालू आहे. पाहिलं तुम्ही, टायगरच्या मम्मीची डिलिव्हरी अशी सक्सेसफुल झालेली आहे या ठिकाणी आणि त्याला सुखरूप ते आता त्यांच्या घरात विश्रांती करत आहे. आता चहा नाश्ता केला मी त्याचा फर्स्ट क्लास मस्त. आणि म्हणजे कसं जरा तिला खाऊ पिऊ घातलं का जरा दूध गीत राहीन, जरा पिल्ले बी आपले जरा दूध पितीन तर जरा धष्टपुष्ट होती नाही की नाही? आणि जरा तंदुरुस्त राहिल्यामुळे जरा टायगर सारखी राहते. मग आपला टायगरची तब्येत पाहिली तुम्ही कशी इथं? हा, इथं असे भयान भयान, अरे मामा भयान भयान. हे बघ, टायगर बी आपला कसा दिसतो <laughs> आयला का, कसा शेर आहे. तब्येत पाहिली का टायगरची? हा पैलवान आहे पैलवान, नुसता असा गोबरा पैलवान आहे. हा काय आळत देऊ राहिला. एवढ्या जागे शपोट आला तर इथेच राहतो. असे पिल्ले राहते धष्ट. हा हा, ही गाडी तुमची गाडी अशी घ्या थोडीशी गुरुजी, अशी घ्या.
तर मित्र हो, नाही नाही, घाबरू नाही टायगर, तो डचकला बा, टेन्शन नाही घ्यायचं. तर या ठिकाणी आपला टायगरचं काम सक्सेसफुल झालेलं आहे आणि त्याची फॅमिली आता इथं आराम करत आहे. तर मित्र हो, पार्ट 2 तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण पार्ट 3 लवकरच बनवू आम्ही. कारण आता पिल्ले बाहेर आल्याच्या नंतर मी तुम्हाला ते पिल्ले हातात घेऊन त्यांच्यासोबत असे गोजीरवान पिल्ले असे जवळ घेऊन मग व्हिडिओ बनन. कशा सुंदर सुंदर पिल्ले तुम्हाला बाहेर आल्याच्या नंतर दाखवून. आता छोटाले हात लावता येत नाही, त्याची आई बी चिडू शकते, आहे की नाही? चला मित्रांनो, आमच्या टायगरची मेहनत सफल झाली आणि गुफा तयार झाला, पिल्ले बी त्याच्या घरामध्ये विश्रांती करत आहे. आता आम्ही तुम्हाला पार्ट 3 नेक्स्ट बनवू. त्याच्यामुळे आतापर्यंत आत्ताचा हा आपला छोटासा पार्ट 2 इथं समाप्त करून घेऊ. तुम्हाला आवडला तर सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम. ओके.